Patole यांनी संजय राऊतांना टोला लगावलेला आहे. संजय राऊत काहीही बोलू शकतात, आम्ही योग्य वेळ आल्यावर बोलू, असं म्हणत Nana Patole यांनी संजय राऊतांना टोला लगावलेला आहे. संजय राऊत काही पण बोलू शकतात, आम्ही योग्य वेळी बोलू, असं Nana Patole यांनी म्हटलंय. Nana Patole यांनी संजय राऊतांना टोला लगावलेला आहे. संजय राऊत काहीही बोलू शकतात, मात्र आम्ही योग्य वेळ आल्यानंतर बोलू, असं Nana Patole यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीमध्येच आता धुसफूस सुरू असल्याचं दिसतंय.
बोलणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला, म्हणजे काय?
नाही, त्यांनी आम्हाला नाही म्हटलेलं आहे, तर त्याचं त्यांची जनरल भाषा आहे आणि राऊत काही पण बोलू शकतात, त्याच्याबद्दल मला प्रतिक्रिया द्यायची गरज नाही. योग्य वेळेवर बोलू पण त्याविषयी.